अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघताना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समोरील प्रत्येक व्यक्तीवरती आपल्या बोलण्याची एक मोहिनी निर्माण करण्यासाठी, समोरील व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी, जे जे लोक आपल्यापासून दुरावलेले आहेत किंवा आपल्या नात्यातील आपल्या रक्ताची जी नाती आहेत ती आपल्यापासून लांब गेलेली आहेत, त्या प्रत्येक नात्यातील व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, फक्त ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू तुमच्या आयुष्यातून दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला तुमच्या जवळ आणेल. तुमच्या आजूबाजूला जे लोक, तुमचे मित्र, तुमचे शत्रू, तुमचे रक्ताचे किंवा तुमचे लांबचे लोक आहेत, त्या सगळ्या लोकांवरती ही एक वस्तू मोहिनी निर्माण करेल. बघा, बऱ्याच वेळा असं होतं की ज्यांना आपण आपले मित्र मानतो तेच आपले शत्रू होतात. मात्र या उपायाने किंवा ही एक वस्तू तुमच्या जवळ असल्याने तुमचे जे जे शत्रू झालेले आहेत ते पुन्हा तुमचे मित्र बनतील. खास करून बऱ्याच वेळा महिलांना घरात खूप त्रास होतो, कधी सासूचा कधी पतीचा. बऱ्याच वेळा त्यांना वागणूक वेगळी दिली जाते किंवा घरामध्ये सतत अपमान सहन करावा लागतो. मात्र <coughs> ज्या घरात महिलांच्या सोबत असं <coughs> घडतं किंवा ज्याही घरामध्ये महिलांना सतत अपमान सहन करावा लागतो, अपमानास्पद वागणूक दिली जाते, त्या सगळ्या महिलांनी ही एक वस्तू आपल्या जवळ ठेवायला सुरुवात करा. तुमच्या आयुष्यात ज्या ज्या लोकांनी सतत तुमचा अपमान केला होता ना, ती लोकं तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. तीच लोकं तुम्हाला मान सन्मान देतील, तीच लोकं तुमचं चार लोकांमध्ये कौतुक करू लागतील. ज्या पती पत्नीचं पटत नव्हतं की ताई माझी पत्नी माझं ऐकतच नाही, तर तुमची पत्नी तुमचं ऐकावं म्हणून पती ही वस्तू जवळ ठेवू शकतात. आणि जर पती तुमचं ऐकत नसतील, म्हणजे पत्नी जर पती ऐकत नसेल तर पतीने आपला ऐकावं म्हणून पत्नी ही वस्तू आपल्या जवळ ठेवू शकतात. या एका वस्तूने तुमच्या आयुष्यातून दुरावलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. लोक बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील, न बोलणारी लोक तुमच्या मागे पुढे फिरू लागतील. बघा, या वस्तूमध्ये अट्रॅक्शन पॉवर ही इतकी जास्त आहे की हा उपाय केल्यानंतर किंवा ही एक वस्तू जवळ ठेवल्यानंतर फक्त 24 तासांच्या आत तुम्हाला याचा अनुभव यायला सुरुवात होईल. आता कुठली वस्तू आहे, काय उपाय आहे, हे सगळं काही पुढे मी सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा <clears throat> आपल्याला काय करायचंय, हा उपाय शक्यतो बघा मी तुम्हाला सांगते, जे नक्षत्र असतात त्या नक्षत्रामध्ये बघा काही नक्षत्र हे त्या त्या उपायांसाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. त्यातील पुष्य नक्षत्र आणि <coughs> उत्तरा नक्षत्र, पुष्य नक्षत्र आणि उत्तरा नक्षत्र हे जे दोन नक्षत्र आहेत ना, हे मोहिनी निर्माण करण्यासाठी किंवा समोरील व्यक्तीला वश करण्यासाठी म्हणजे जे उपाय तुम्ही करता त्यासाठी हे दोन नक्षत्र अत्यंत प्रभावी मानले जातात. जर पुष्य नक्षत्रामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर शुक्रवार किंवा सोमवारी, उत्तर नक्षत्रामध्ये करायचा असेल हा उपाय तर शनिवारी किंवा कुठल्याही गुरुवारी करायचा आहे. इतर वेळेस तुम्हाला ते नक्षत्र पाळायचं नाही आहे, ताई आम्हाला खूप अर्जंट आहे, आम्ही आताच ही सेवा करतो, तर तुम्ही आजपासून उद्यापासून हा उपाय केला तरीही चालेल. पण ज्यांना नक्षत्रात करायचे त्यांच्यासाठी पुष्य आणि उत्तरा नक्षत्र, ठीक आहे. आपल्याला काय करायचंय, या उपायासाठी आपल्या आजूबाजूला किंवा जिथे कुठेही उसाचा मळा आहे, म्हणजे जिथे ऊस लावलं जातं, बऱ्याच वेळा आपल्या खेड्यामध्ये बऱ्याच लोकांच्या घरी पण अगदी एक दोन काड्या आपण सहज शोसाठी म्हणून पण ऊसाच्या लावतो तिथे. तर तुम्हाला काय करायचं, ऊसाच्या झाडाजवळ जायचंय. आता व्हिडिओ बघितला, व्हिडिओ ऐकला आणि लगेच पळत गेलो असं नाही, व्यवस्थित ऐका आणि व्यवस्थित क्रिया करा. तुम्हाला ऊसाच्या झाडाजवळ जायचं आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला एक छोटासा तुपाचा तेलाचा दिवा तिथे घेऊन जायचा आहे, एक उदबत्ती घेऊन जायची आहे, एक ग्लासभर पाणी घेऊन जायचं आहे. जे पाणी तुम्ही घेऊन गेलेले आहात ते ऊसाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर त्या ऊसाच्या झाडाचा एक छोटासा मुळाचा तुकडा तुम्हाला तोडायचा आहे. खणा तुम्ही म्हणजे खोदा, खोदून थोडासा ऊसाचा जो मूळ असतो तो मूळ तुम्हाला थोडासा अगदी तोडायचा आहे आणि हा मूळ तोडून तुम्हाला घरी आणायचा आहे. जेव्हा तुम्ही हे मूळ तोडाल त्यावेळेस तुम्हाला <coughs> त्या ऊसाच्या झाडाला प्रार्थना म्हणजे क्षमा आधी मागायची आहे की माझ्या आयुष्यातून हा हा व्यक्ती माझ्यापासून दूर गेलेला आहे किंवा समाजात मला किंमत दिली जात नाही आहे, माझ्या जीवनामध्ये सतत मला टार्गेट केलं जात आहे, मला अपमानास्पद वागणूक दिली जात आहे, या सगळ्याचं निवारण करण्यासाठी आज मला एक उपाय करायचा आहे आणि त्याच्यासाठी मी हा मुळाचा तुकडा घेऊन जात आहे, त्याच्यासाठी मला क्षमा करा आणि मला यश द्या, असं म्हणून नंतर तुम्हाला तो मुळाचा तुकडा आपल्या घरी घेऊन जायचा आहे. त्यानंतर एक छोटंसं प्लेट किंवा ताम्हण घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हा उसाचा जो मूळ आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. त्यावरती थोडंसं पाणी, थोडंसं दूध घालायचं आहे. स्वच्छ पुसून हा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर एक लाल रंगाचं छोटंसं कापड किंवा पिवळ्या रंगाचं छोटंसं कापड घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हा मुळाचा तुकडा ठेवायचा आहे. त्यावरती थोडं हळदी, थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. अक्षदा, <coughs> फुलं, धूप, दीप हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर हे सगळं धूपदीप सगळं आपलं करून झालं की त्याच्यानंतर त्या उसाच्या मुळाला पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे की मी तुम्हाला आज माझ्या एका उपायासाठी माझ्या घरात आणलेलं आहे, तर माझ्या या उपायामध्ये तुम्ही मला यश द्या. बस इतकंच म्हणायचं आहे. त्यानंतर त्या कापडाला, ते जे कुठलं समजा असं तुम्ही कापड घेतलेलं आहे त्याला एक घट्ट गाठ मारा आणि त्याची छोटीशी पोटली तयार करा. आता ही मुळाची तयार झालेली जी पोटली आहे ती पोटली तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवून द्यायची आहे. तुमचं जे देवघर आहे त्या देवघरात 24 तास तरी कमीत कमी, जिथून तुम्ही हा उपाय कराल तिथून 24 तास ही पोटली देवघरातच ठेवून द्यायची. 24 तास उलटून गेले, 24 तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर ती पोटली काढायची आणि तुमच्या घरामध्ये एखादं सुरक्षित ठिकाण असेल, मग कपाट असेल, तिजोरी असेल किंवा जिथे शक्यतो कुणाची नजर जाणार नाही, कुणी बघणार नाही, त्या ठिकाणी ही पोटली उचलून ठेवायची. समजा तुम्ही बाहेर चाललेले आहात कामासाठी आणि कामाच्या ठिकाणी खूप त्रास होतोय, बॉस खूप त्रास देतोय, तुम्ही हा उपाय बॉसच्या जाचातून मुक्त होण्यासाठी केलाय, तर ती पोटली तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. जेव्हा तुम्ही बॉस सोबत बोलाल तेव्हा ती पोटली तुमच्या जवळ ठेवायची आहे. याने तुमचा बॉस जो आहे ना त्याच्यावरती मोहिनी निर्माण होईल, बॉस तुमच्याकडे वश होत जाईल. त्याने जो काही त्रास तुम्हाला दिला होता तो कुठेतरी कमी कमी होत जाईल, तो सतत जो अपमान तुमचा करत होता तो कमी होत जाईल आणि तुमचा बॉस तुमच्याशी व्यवस्थित वागायला लागेल. आता हे एकच दिवसात नाही घडणार, 24 तासात तुम्हाला अनुभवायला सुरुवात होईल. थोडा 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 एका महिन्याच्या आत सगळं बदलून जाईल, इतकं खात्रीने सांगते. समजा हा उपाय तुम्ही घरातल्या तुमच्या सासूसाठी केलाय, तर जेव्हा तुम्ही ही पोटली कराल, तुम्ही घरामध्ये तुमच्या तिजोरीत किंवा कुठेही तुम्ही एक सेफ ठिकाणी ठेवाल, पण जेव्हा तुम्ही सासूशी बोलणार असाल किंवा जेव्हाही तुमचं सासूबरोबर बोलणं होणार असेल त्यावेळेस ती पोटली आपल्या हातामध्ये किंवा आपल्या पदरामध्ये, ट्रॅक वगैरे घालत असेल तर खिशामध्ये, म्हणजे जिथे शक्य असेल तिथे, पण ती तुमच्या जवळ ठेवायची आहे आणि ती पोटली जवळ ठेवून तुम्हाला सासूशी बोलायचं आहे. याने तुमच्या सासूवरती मोहिनी निर्माण होईल, सासू तुमच्याकडे वश होईल, अट्रॅक्शन पॉवर तुमच्याकडे असणारी जी आहे ती इन्क्रीज होत जाईल आणि जिथे सासू सतत टार्गेट करत होती, त्रास देत होती, ते कमी होऊन तुमच्या मनासारखं घडत जाईल. हा उपाय पतीसाठी करा, पत्नीसाठी करा, मुलांसाठी करा. ज्या ज्या व्यक्तीचा तुम्हाला काही त्रास होत असेल त्या व्यक्तीने आपल्या आयुष्यात योग्य चांगल्या पद्धतीने वागण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. या उपायाने तुमच्या आयुष्यामध्ये असंख्य पटीने तुम्हाला लाभ होईल. आता हे किती दिवस जवळ ठेवायचं आहे, तर तुम्ही अगदी 1 महिना, 2 महिना, 6 महिने, जोपर्यंत यातली पॉवर तुम्हाला वाटते की यामध्ये खूप पॉवर आहे, अजून पॉवर अशीच आहे, तोपर्यंत जवळ ठेवा. कधीतरी 6-7 महिन्यांनी वाटलं की आता थोडं हे लो होतंय, कुठेतरी कमी वाटते, त्यावेळेस ते जे आहे ते <coughs> एखाद्या झाडाखाली टाकून द्या. पुन्हा एखाद्या पुष्य किंवा उत्तरा नक्षत्रामध्ये सांगितल्या पद्धतीने सेम उसाच्या मुळाचा तुकडा आणून सेम पुन्हा तुम्ही ती वस्तू जवळ ठेवून आपण समोरील व्यक्तीला वश करू शकतो. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे, आवर्जून करा.